तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2024 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 2 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये विराजमान होतोय. 15 डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह हा धनु राशीमध्ये विराजमान होतोय आणि अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे 28 डिसेंबर या दिवशी शुक्रग्रह पुनश्च राशी परिवर्तन करतोय, तो कुंभ राशीमध्ये येतोय. मग हे राशी परिवर्तन तुळा राशीच्या जातकांसाठी काय घेऊन आलेलं आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की समस्या ठरलेल्या आहेत त्याच्या जीवनामध्ये, अनंत समस्या अडचणींनी त्याचं जीवन घेरलेलं असतं. वय खूप झालंय, विवाह होत नाहीये, मनासारखा जोडीदारच प्राप्त होत नाहीये गुरुजी, खूप दिवस झाले लग्नाला, संतती प्राप्त होत नाहीये, खूप कर्ज झाले डोक्यावरती, पैशाची समस्या तर अगदी पाचवीला पुजलेली असते. वास्तुयोग अनेक वास्तू पाहून झाल्या, कुठली वास्तू मिळते मिळायलाच तयार नाहीये, पैसे रेडी आहे, सगळं आहे, वाहन घ्यायचं आहे, मनासारखं वाहन मिळत नाहीये, व्यवसाय सुरू करू की नोकरी केलेली बरी आहे, अनेक प्रश्न आहे माणसाकडे. प्रश्नांचं उत्तर हवं आहे, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करा, संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि आपल्या जीवनात आनंद निर्माण होईल. तुळा राशी आणि तुला लग्न, तर शुक्र महाराज हे 2 वेळेला राशी परिवर्तन करतायत, परंतु 2 डिसेंबरपासून तर ते 28 तारखेपर्यंत चतुर्थ स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग हा संपूर्ण महिना कसा आहे या चतुर्थ स्थानाशी निगडीत जातकांसाठी, तर कीर्ती घेऊन आलेला आहे, भाग्याची साथ घेऊन आलेला आहे आणि विशेष म्हणजे हा आलेला पैसा ना वारंवार घरकामासाठी खर्च करणार आहे. लग्नेश चतुर्थ तर डोक्यात काहीच नाही, फर्निचर नाही आवडलं काढ, दुसरं फर्निचर कर, या टाईल्स नाही आवडल्या दुसऱ्या टाईल्स हे कर, एक घर असताना दुसरं घर घेण्याचा योग, एक वाहन असताना दुसरं वाहन घेण्याचा योग. म्हणजेच काय की या महिन्यामध्ये विशेष अशी मनाप्रमाणे खरेदी होण्याचा योग तुळा राशीच्या लोकांसाठी आहे. सुंदर अशी ग्रहांची स्थिती आहे, खऱ्या अर्थानं सुख उपभोगणार आहात तुळा राशीचे लोक या महिन्यामध्ये.
द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं, वाणीचं स्थान आहे हे. आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा दशम स्थानामध्ये विराजमान झाला आहे आणि द्वितीयातच बुध ग्रह सुद्धा आहे. संततीच्या दृष्टीनं हा अतिशय लाभदायक योग आहे. संततीच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं अतिशय जीवनामध्ये प्रगती घेऊन आलेला योग आहे. खऱ्या अर्थानं तुमच्या कर्तृत्वाला, कामाला, कष्टाला भाग्याची साथ ही अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देऊन जाणारी आहे. याचबरोबर तुमच्या कार्याचा, कर्माचा, कर्तृत्वाचा ओघ मोठा करणारी आहे. एक व्यवसाय असेल तर दुसरा व्यवसाय, एका ठिकाणी नोकरी करतोय ती करत नाही तरच आपल्याला दुसरीकडे ऑफर येणं, त्याचबरोबर आपल्या कामाची जी काही खऱ्या अर्थानं करण्याची जी क्षमता होती ती मोठ्या प्रमाणात वाढणं, यांसारख्या अनेक गोष्टी तुळा राशीच्या लोकांना अनुभवायला येत आहे. तृतीय स्थान, ज्याला पराक्रमाचं आणि शौर्याचं स्थान म्हटलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि षष्ठ स्थानामध्ये या गुरुग्रहांची एक रास आहे, मीन रास. त्यामुळे हा विपरीत राजयोग सुद्धा इथे अनुभवायला मिळतोय. म्हणजे काय की आतापर्यंत आपण कष्ट करत होतो ना, त्या कष्टाला यश येत नव्हतं. एक काम एकदा सोडून 10 वेळा करावं लागत होतं. अगदी स्वतःच्या जीवावर काहीतरी निर्माण करावं, नवीन व्यवसाय सुरू करावा, मनामध्ये अशी धाकधूक होती, होईल की नाही, करू की नको. आणि आता ही अशी ग्रहस्थिती, पराक्रम स्थानाचा ग्रह अष्टमात गेला, परंतु प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा अनुकूल परिस्थिती तयार होते ही तुमच्या तुळा राशीच्या लोकांची. तुम्ही म्हणाल गुरुजी कशी हो? आपल्या हाताखाली काम करणारे लोक हे अत्यंत निष्ठेने काम, सहकार्य आपल्याला करतील. आपल्याला आर्थिक जी विवंचना होती ती अगदी सहज आपल्या एखाद्या मित्राकडनं दूर होऊन आपलं काम कार्य पुढे चालेल. बहीण भावाचा सहकार्य, सपोर्ट उत्तम लाभणार आहे तुळा राशीच्या लोकांना. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि महिन्याच्या अगदी सुरुवातीला म्हणजे 2 डिसेंबरला या स्थानामध्ये शुक्र ग्रह विराजमान होतोय आणि 28 डिसेंबरला तो पंचमात जातोय. मग संपूर्ण महिनाभर चतुर्थेशाचा जो खऱ्या अर्थानं आपल्याला फलप्राप्तीचा जो ओघ आहे ना, तो कशा प्रकारचा अनुभवायला मिळणार आहे. लग्नेश आहे हा शुक्र ग्रह, चतुर्थात संपूर्ण महिनाभर विराजमान आहे शनी महाराजांच्या राशीमध्ये आणि नंतर शनी या ग्रहाबरोबर युती करायला जात आहे.
अहो, जे जे मनात होतं, ज्या ज्या गोष्टींची प्राप्ती मला करून घ्यायची होती ती गोष्ट आणि ते सुख अगदी सहज अनुभवायला मिळतंय. आईच्या प्रकृतीची काळजी घेणं, याचबरोबर आईबरोबर आपला काही काळ व्यतीत होणं, कारण की लग्नेश चतुर्थात आलाय, आईच्या सुखाचं हे स्थान आहे. आणि जो म्हणून जातक आपल्या आईची सेवा खऱ्या अर्थानं करेल त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, संकट अगदी सहज दूर होणार आहे या महिन्यामध्ये. याचबरोबर खऱ्या अर्थानं जमीन वास्तू घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग, कर्तृत्वाच्या दृष्टीनं समोर सगळ्या गोष्टींचे येणारे संकट दूर करून अलगद पुढे पाऊल टाकताय, अशी या ग्रहांची स्थिती झाली आहे तुळा राशीच्या लोकांची. पंचमस्थान पंचमेश पंचमामध्ये विराजमान झालेला आहे. तुमच्या बुद्धिमत्तेला अगदी तडजोडच नाहीये हो यावेळेला. पराक्रम, कीर्ती, उत्कर्ष, स्वतःच्या ज्ञानावरती सगळ्या यशाला गवसणी घालण्याचा योग आहे. संततीच्या दृष्टीनं अतिशय उत्तम कालखंड आहे. ज्या जातकांना संततीच्या दृष्टीनं चान्स घ्यायचा आहे ते घेऊ शकतात. इष्टदेवतेची कृपा, फलप्राप्ती खऱ्या अर्थानं तुम्ही करून घेऊ शकतात. पंचमेश शनी स्वराशीचा असेल तर अशा जातकांनी शनी महाराजांची सेवा करावी, त्यांना काही कमी पडणार नाही. महादेवांची सेवा करावी, अगदी जे जे म्हणून मनात काही आणतील त्या सगळ्या गोष्टी ते परिपूर्ण करतील. षष्ठ स्थानामध्ये मीन रास विराजमान आहे, तेथे राहू ग्रह आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरु हा ग्रह अष्टम स्थानात आहे, विपरीत राजयोगाम. मनासारखी नोकरी, मनासारख्या लोकांचा सहवास, येणारे जे संकट होते ते अगदी सहज दूर करणे, शत्रूलाही मित्रामध्ये रूपांतरित करणे, समशत्रौच मित्रे च, म्हणजे जो व्यक्ती आपल्याला विरोधक वाटत होता, जे लोक विरोधाभासात होते ते अगदी आपल्याला मदत करताय, आपल्या जवळ येताय, त्यामुळे आपण अगदी आनंदानं हुरळून गेलेलो आहे. फक्त एक गोष्ट महत्वाची, वस्तू सांभाळा आणि त्याचबरोबर हिंस्र पशुपक्ष्यांपासून दूर राहा. सप्तमस्थान, या सप्तमस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह दशम स्थानामध्ये कर्माच्या स्थानात गेलाय. जोडीदारानं आपल्या परिवाराला हातभार लावलाय, कार्याचा कर्तृत्वाचा ओघ वाढवलाय. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण जीवनामध्ये भविष्याची वाटचाल करतोय असा हा महिना आहे.
भागीदारीत व्यवसाय करू इच्छितात, करायला हरकत नाही. वडिलोपार्जित व्यवसायाला प्राधान्य द्या. वडिलोपार्जित ज्या ज्या गोष्टी म्हणून आपण आपल्या वडिलांनी ज्या काही निर्माण केलेल्या आहेत त्या आपण पुढे कराव्या अशी त्यांची इच्छा अपेक्षा होती. आपण त्याकडे दुर्लक्ष करत होतो. जर त्यामध्ये हात टाकला तर प्रगतीच्या दृष्टीने तुम्ही पुढे जाताय हे विसरायला हरकत नाही. मनामध्ये असं वाटेल ना की मी होईल की नाही, करू की नको, निगेटिव्ह विचार विसरून टाका, पॉझिटिव्ह विचार करा. अष्टमस्थान येथे वृषभ राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह हा चतुर्थातनं पंचमाकडे येतोय. अचानक म्हणून आईच्या प्रॉपर्टीच्या संदर्भातले काही आपल्याला आर्थिक लाभाचे योग आपल्याला दर्शवणं, पंचमात आल्यानंतर अचानक म्हणून पूर्वी काही दिलेली परीक्षा त्यातनं उत्तीर्ण असा रिझल्ट प्राप्त होणं, उच्च लेवलच्या परीक्षा दिल्या होत्या त्यामध्ये यश अपयश येईल का भीती होती, यशस्वी होत आहे. भाग्यस्थानामध्ये मिथुन रास आहे. स्वामी बुध ग्रह धनस्थानावरती अगदी कुबेरच होऊन बसले कुंडलीचे तुमच्या ते. मग खऱ्या अर्थानं भाग्याला धनाची स्थान मिळणं म्हणजे धनप्राप्तीचा ओघ वाढणं, पराक्रम वाढणं, आपल्या संततीला नोकरी लागणं. मग हे सगळं आपण ज्या वेळेला करतोय आपली कीर्ती वाढते, उत्कर्ष वाढतोय. तर मी एक सांगेल, अति उतावळेपणा करायचा नाही. जेवढं गरज आहे, जेवढी भूक आहे तेवढंच जेवा, अतिताईपणा करू नका, म्हणजे जीवनात अडचण निर्माण होणार नाहीये. दशमस्थानामध्ये मंगळ ग्रह आहे. बऱ्याच वेळेला हा सिंहावलोकन, सिंहासारखी शक्ती, उत्कर्ष कामामध्ये अगदी हायगैच करू देत नाही. यशाला गवसणी घालणारा हा मंगळाचा योग आहे इथे. जरी मंगळ नीच राशीमध्ये आहे पण तो त्याची त्या कामातली कुमक दाखवल्याशिवाय राहणारा नाही आहे. कर्ज झाले अगदी मी संपले असं वाटलंय, काम करत राहा, सगळ्या संकटांना दूर कराल आणि उभे राहाल. अशी या ग्रहांची स्थिती या मंगळानं आणली आहे कर्मस्थानामध्ये विराजमान होऊन. राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी मंगळ ग्रह इथे विराजमान झालेला आहे. आलेल्या या संधीचा फायदा करून घ्या तुम्ही. एकादश स्थान, त्यामध्ये सिंहरास विराजमान आहे. स्वामी सूर्य ग्रह 15 डिसेंबरला धनु राशीमध्ये येतोय, म्हणजे लाभ आधी धनात आणि नंतरचे पुढचे 15-16 दिवस पराक्रमात. राजयोगी आहे, आमदार खासदार होण्यापर्यंतचा योग आहे, गावाच्या राजकारणामध्ये पडण्याचा योग आहे, राजकीय एखादं पद मिळण्याचा योग आहे. त्याचबरोबर आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल यांच्याकडनं आपल्याला आर्थिक मदतीच्या लाभाचा योग आहे. कारण की एकादश स्थानामध्ये या सगळ्यांकडनं लाभ पाहिला जातो आणि धनात गेलेला आहे तो पहिले 15 दिवस. नंतर तो कुठे जातोय? पराक्रमाकडे, शौर्याकडे. राहिलेलं सगळं काम संपवून प्रगतीचा आलेख उंचावणारा हा योग आहे.
व्ययस्थान ज्याला मोक्षस्थान म्हणतात, स्वामी बुध ग्रह धनस्थानात गेलाय. स्वतःसाठी खर्च, पण तो अतिरेक नको, अतिताईपणा नको, व्यसनाधीनता नको, परस्त्री संग नको. भगवंताची सेवा, सद्गुरूंचं मार्गदर्शन लाभदायक आहे. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी राखाडी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 13 तारीख, 14 तारीख, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत की ज्या दिवशी आपल्याला ह्या अडचणीत कामं सुरू करायचे नाही आहेत, काही धावपळ करायची नाही आहे? 2 तारीख, 3 तारीख, 9 तारीख आणि 10 तारीख आहे. एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप रोज नित्यनेमाने 108 वेळेला करा, आपले संकट कमी होतील. मंत्र आहे ओम केशवाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.